एका मंत्राने मातीला जीव मिळाला आणि जन्म झाला एका महान योगीचा. नमस्कार भक्तांनो, मी अनघा आणि तुम्ही पाहत आहात आपलं श्रद्धेचं व्यासपीठ व्यंकटेश ज्योतिष. आज आपण ऐकणार आहोत नवनाथ भक्तिसार अध्याय दहावा, गोरक्षनाथ आणि गहिनीनाथ यांचा अद्भुत जन्मकथन. हा केवळ अध्याय नाही, हा आहे संस्कार, साधना, कृपेचा जिवंत चमत्कार. अध्याय दहावा. श्री गणेशाय नमः. वक्रतुंड गणाधिपती, विद्यार्णवा कळा संपती, भक्तवरदा हरिसी आरती, मंगळमूर्ती गजानना, जय जयाजी आदिनाथा, मायाचक्र चालका अनंता, सर्वाधीशा भगवंता, साक्षाताक्षय मोक्ष तू. तरी मागिले अध्यायी निरूपण. श्री गोरक्षाचा पावोनी जन्म, उपरी सेवुनी कनकगिरी ग्राम, विद्यार्णवी तो केला, तरी ती विद्या कोण कैसी, सकळ कळा श्लोक राशी, भविष्योत्तर पुराणासी निरोपिता श्री श्रोतिया. श्लोक ब्रह्मज्ञान रसायन कविता, वेदशास्त्र ज्योतिष तथा व्याकरण धनुर्धर जलतरंगता, संगीत काव्य अकरावे, अश्वारोहण कोकशास्त्र निपुण नाट्य तथा चार चतुर्दश विद्यांचा सागर पूर्णपणे भरलासे. टीका. प्रथम सांगून ब्रह्मज्ञान, स्वमुखी केल्या परायण, विश्व आणि विश्वंभर दोन भावचे ऐसा नुरविला, की बहुत जे अर्थ प्रकार, जीव जंतू चराचर, तो ऐक्य मेळी सकळ विस्तार, मीच ऐसे भाविले कर्माकर्म सत्कर्म राशी, त्या नुरल्याची कोणीही बीजांकुरासी, वासना देऊन योग फांसी, कामने ते नुरविती. ऐशा एक मेळे करुणी गोरक्ष झाला सनातन, यवंच सकळ देऊनी ब्रह्मज्ञान उपदेशिले गुरुनाते, मग पूर्णपणाचे पात्र होऊनी वसुधे कल्प अव्यक्त भुवनी, सर्व आत्मरूप मानुनी तत्स्वरूपी प्रगटेल. या उपरी वात पित्त कफ हारक रसायन विद्या सकळीक, किमया करणे धातू अनेक, हातवटी सांगितली. कवित्व रसाळ नवरस गणादी निरोपी दीर्घरस्व व्यक्त अर्थलिंग प्रकरणास व्यक्ताव्यक्त सांगितले. या उपरी वेदाध्ययन सुप्त रुचेत केला प्रवीण, दीर्घरस्वे छंदे निपुण स्वरित छंदी अवघे गुणपे केला. ऋक अथर्व यजुर्वेद सामवेदादी सांगुनी प्रसिद्ध, उपरी विद्या ज्योतिष सिद्ध परिपूर्ण सांगितली. सारस्वत किरात कोश कौमुदी रघु हरिवंश पंचकाव्ये मीमांसा साही शास्त्रे निवेदिली. यावरी धनुर्धर विद्या निपुण सकळ शस्त्री केला प्रवीण, ती सकळ अस्त्रे कोण कोण नामे तयांची एकीजे. वातास्त्र आणि जलदास्त्र, उर्मी उभी कामास्त्र, वाताकर्षण बळ स्वतंत्र, पर्वतास्त्र सांगितले. वज्रास्त्र वासव शक्ती, नागास्त्र खगेंद्र संजीवनी, ब्रह्मास्त्रादी निवारणक्ती, रुद्रास्त्र सांगितले. विरक्तास्त्र, दानवास्त्र, पवनास्त्र आणि कालास्त्र, स्तवन महाकार्तिकास्त्र, स्पर्श विभक्तास्त्र निवेदिले. यावरी साबरी विद्या कवित्व प्रत्यक्ष करुनी सकळ दैवत तयांचा वरद पाणी निश्चित गोरक्ष मोळी मिरविला. ती दैवते कोण कोण बावन्न वीर असती जाण. नरक कालिका ममंदा उत्तम महिषासुर आराधिला. झोटिंग वेताळ मारुती अस्त्रवीर मद्रपती मूर्तिमंत सीतापती वरद मौळी स्पर्शितसे. परमादरी आलिंगुन श्रीराम घेत चुंबन म्हणे होई सनातन कीर्तिध्वज मिरविजे. यावरी प्रत्यक्ष गजवदन तोही उतरला सहस्त्र किरण गोरक्षाते अंकी घेऊन वरदमौळी स्पर्शितसे. यावरी अष्टभैरव उग्र तेही पातले तेथे समग्र. सिद्धभैरवादी काळभैरव सांग काळभैरवादी पातले. वीरभैरवादी गणभैरव ईश्वर भैरव रुद्रभैरव भस्मभैरवादी महादेव अपर्णापती पातला. तेने घेऊनी अंकावरते मुख कुरवाळेले वरद हस्ते. खेळता बाबर धावोनी येती तेही देती आशीर्वचन. मुंडा चामुंडा शंखिनी डंखिनी कुंडा रंडा भालंडा यक्षिणी चंडावंडिका प्रत्यक्ष येऊनी वर गोरक्षा देती त्या. यावरी प्रगटूनी जलदैवत तेव्हा त्या ते वर ओपित. कुमारी धनदा नंदा विख्यात देवता त्या गोमट्या. लक्ष्मी प्राज्ञा बाला बगला नववी दैवत प्रत्यक्ष विमला. ऐशा जलदेवता येऊनी तत्काला वर ओपिती बाळा ते. यावरी प्रत्यक्ष अष्टसिद्धी होऊनी वर ओपिती वर्मादी. आणि गरिमा विशाळ बुद्धी महिमा प्रकामे प्रा पातली. प्रतिमा प्राची वशित्वा सातवी तेवी ती सिद्धी महादेवी. सज्ज करुनी अस्त्रकार उभवी अष्टसिद्धी तत्काळ त्या. असो बावन्न वीरांसहित श्रीराम सूर्य जाहला प्राप्त. सर्वत्र ओपुनी मौळी हस्त विद्या करी ओपिती. असो वर देऊनी सिद्धी देसी सर्वत्र वंदिती मच्छिंद्रासी. म्हणती महाराजा गोरक्षासी तपा लागई बैसवी. तपी होता अनुष्ठान तेने बळ चढे पूर्ण. मग ही विद्या तपोधन लखलखीत मिरवेल. जैसे खडग शिकले होता मग भय काय ते शत्रू जिंकिता.
तेवी तपोबळ आराधिता सामर्थ्य सत्ता वाढेल. ऐसे वदुनी सकळ देव पाहते झाले आपुलाले गाव. राम सूर्यादी महादेव बावन्न वीरादी पै केले. यावरी इंद्र वरुण अश्विनी गणगंधर्वादी पातले भुवनी. वर देती तया लागुनी सकळ गेले स्वस्थाना. या उपरी कोणे एके दिवशी गोरक्ष घोकिता सद्विद्येसी मंत्रसंजीवनी पाठमुखासी करीत बैसला होता तो. जवळी नसता मच्छिंद्रनाथ बैसला होता एकांतात. तो गावची मुले खेळत खेळत तया ठाई पातली. हाती कवळूनी कर्दम गोळा मुले खेळती आपुली मेळा. तो गोरक्षापासी येऊन आगळा बोल बोलती सकळीक. म्हणती गोरक्षा एक वचन आम्ही आणिला बहुत कर्दम तरी शकट करुनी दे उत्तम आम्हा लागी खेळावया. एरू म्हणे शकट मजसी करू येत नाही निश्चयसी येत असेल तुम्हा कोणासी तरी करुनी का घ्याना. ऐसे एकता मुलानी वचन करी कदर्म कवळून आपुलाले करे करून शकट रचिती चिखलाचा कदर्म चक्र काष्ट व्यक्त शकट केला यथास्थित. परी तरी वरी उदेले कल्पनेत शकटा सारथी असावा म्हणून कदर्म हो घेऊन गोळा. मुले रचती कदर्म पुतळा परितो साधेना मुला सकळा. मग गोरक्षा ते विनविती म्हणती गोरक्षा आम्हा प्रती साह्य देई शकट सारथी. आम्हा साधेना कदर्म नीती तरी तू करुनी देई का. अगा तू सगळ मुलांचे गणी वयोवृद्ध अससी प्राज्ञी तरी आम्हासी सारथी करुनी सत्वर देई खेळावया. ऐसे एकता मुलांचे वचन म्हणे कदर्म आणून द्या देतो करून. परी ही वासना भविष्याकरण गोरक्षा ते उदेली. जैसे ज्याचे पूर्वानुक्रम तैसी बुद्धी येत घडून. जेवी बीज पेरिल्या समान तोची तरू हेलावे. पहा मातेच्या द्वेष उद्देशी ध्रुव ध्रुव बैसला अढळपदासी. तैसेची वासना लेशी शिरोदधी उपमन्या. की गांधारीचा होता अंत म्हणून पार्था सुचला अर्थ. अकिंचन तो वायुसुत ध्वजस्तंभी मिरविला. की सीता सतीच्या उद्देशी लंकेसी राहिली येऊनी विवशी. तिने भक्षुनी दक्षाननासी राक्षस कुळ भक्षिले. पहा अनुसर्ग कर्म कैसे त्याची रक्षिली वंशलेसे. चिरंजीव होऊनी लंकाधीश भोग भोगी विभीषण. तस्मात बोलावयाचे हेची कारण बुद्धी संचरे पूर्वा कर्मा प्रमाण. पुढे उदया ते करभंजन येणार होते महाराज. नवनारायण करभंजन परम उदय पावणार गहन नाम म्हणून गोरक्षा इच्छाद्रुम चित्त धरे ते उदेला. मग हाती घेऊन कदर्म गोळा रचिता झाला उत्तम पुतळा. परी रसने पाठ संजीवनी आगळा होत असे मंत्राचा. त्यात विष्णुवर्य उपचार पियुष मांडणी जल्पत स्मर एवं विधी संजीवनी मंत्र पाठ होता गोरक्षा मुखी पाठ हस्ते पुतळा पूर्णपणी होता कर्दम गोळा. महाभागी भाग सकळा व्यक्त असे तत्वांचा. तेने करुणी पंचभूत दृश्यत्व पावले संजीवनी अर्थ. करभंजन ते संधित प्रेरक झाला जीवित्वा अस्थिमांस त्वचे सहित आकार दृश्य झाला त्यात. पुढे शब्द आननात अकस्मात उदेला उदय होता करी रुदन. ते पाहिले सकळ बाळांनी म्हणती भूत आणिले गोरक्षांनी. पळा पळा येथून या ऐसे बोलता एकमेकात. सकळ होऊनी भयभीत सांडून खेळ सकळ अर्थ पळून गेले वातगती. हृदयी दाटुनी भय कापरा मुले कापती थराथरा. आरडत वरडत मच्छिंद्र आधारा पळोनिया पै गेली. ऐशा परी मुले भयग्रस्त ते पाहुनी मच्छिंद्रनाथ. मग पाचारुनी सकळ मुलांते आश्वासुनी पुसतसे. म्हणे बाळा होय थरथराट का रे कापता सांगा वाट. एरी मुळाहुनी सकळ बोभाट मच्छिंद्रा ते निवेदिला. म्हणे कर्दमाचा शकट सारथी करवीत होतो गोरक्ष हाती. तो बाळ तत्वपणी भूतमती कदर्म हो लोपोनी संचरली. ते भूत अद्यापी आहे लहान परिक्षणेक होईल स्थूळवटपण. आम्हा लागी करील भक्षण म्हणून या पळालो. परी आम्ही आलो येथे पळून मागुनी गोरक्षनाथ येत होता धावून. त्यासी भक्षिले असेल भूताने यात संशय नसेची. मच्छिंद्र ऐसी ऐकुनी वार्ता साशंकित झाला चित्ता. चित्ती म्हणे मुले वार्ता सांगती काय ते नोहे. अवचट भूत कैसे व्यापिले ते पाहुनी बाळ भ्याले. तरी आता जाऊनी वहिले गोचर करावे निजदृष्टी. मग आश्वासुनी सकळ मुळा निकट बैसवूनी पुसे त्याला. कोणत्या ठाई संचार झाला भूताचा तो मज सांगा. एरी म्हणती बावा एक भूत तेव्हा होते बाळक. आता थोर फोडून हाक भक्षील आम्हा वाटत असे. मच्छिंद्र म्हणे मी असता तुम्हा भय नसे सर्वता. चला जाऊ भूतासी आता शिक्षा करू आगळी. मुले म्हणती मच्छिंद्रनाथ तुम्ही जाऊ नका तेथ. बालार्क किरण आहे भूत तुम्हा भक्षील तेची घडी. मच्छिंद्र म्हणे दुरून दाखवा भूताचा ठिकाण. मग ती बाळे अवश्य म्हणून दुरून ठाव दाविती. या परी इकडे गोरक्षनाथ तोही पळाला होऊन भयग्रस्त. मुलांचे मंडळ सांडून एकांती लपोनिया बैसला. भूत भूत ऐसे म्हणून मुले पळाली आरोळ्या देऊन. तेव्हाच गेला होता पळून भूत भये करोनिया.
ठाव लक्षुनी परम एकांत बैसला होता शुचिस्मित. परी हृदय धडधडीत अत्यंत, भूत येईल म्हणून या एरीकडे मच्छिंद्रा ते ठाव दाविती मुले समस्त. परी दूरची असती यत्किंचित सन्निध न येत भयाने. जैसा राजभयाचा तरणी लकलकीत मिरवीत असता अवनी. मग दुष्कृत चोर जार जारणी दर्शनार्थ ते न येती. की रामनाम बोधोत्तर असता भूत नये समोर. की पियुषी विषदृष्टी व्यवहार कदाकाळी चालेना. तन्याये मुले भिवूनी दुरुनी दाविती मच्छिंद्रा ठिकाण. म्हणती याची ग्रामातून भूत प्रकट झाले. मग त्या ग्रामात मच्छिंद्रनाथ मुले दाविता सधट जात. तो बाळ टाहा आरडत मही लागे उकिरडा. बालार्क किरण तेज लकाकत मुखी टाहा टाहा वदत. ते पाहून मच्छिंद्रनाथे करभंजन ओळखिला. हृदय धरुनी लवड सवडी बाळ उचलोनी घेतला आवडी. मग लगबगी गावाबाहेर अति तातडी बाळासह पावला. ते सकळ मुले पाहुनी पळती झाली प्राण घेऊनी. म्हणे नाथांनी भूत धरोनी आणिले आता भरे नसे. आता त्या भूतासी देईल सोडून. मग ते आपल्या पाठीस लागून एक एकासी भक्षील धरून. ऐसे म्हणून पळताती पळता पडती उठुनी जाती. भये करुनी सांदीत दडती हृदयी धडधडा अथार्थ चित्ती लपोनिया बैसला एरीकडे बाळ घेऊनी. गोरक्षा पाहे मच्छिंद्रनंदन सदनी सदनी हाका मारून गोरक्षा ते पुकारी. परिजा सदनी जाय जती ते सदनीची मुले आरडून उठती. आई आई बया बया म्हणती आणिक पळती पुढारा. परी सदनी सदनीचे जन नाथा पुसती हटकून. भय काय दाविले मुलांकराण म्हणून आरडूनी पळताती. कोणाचे मूल घेऊनी फिरता तुम्ही सदनी सदनी. एरी म्हणे गोरक्ष नयनी पाहेन तेव्हा सांगेन. ऐसे बोलून पुढे जात तो पातला गोरक्ष जेथ. उभा राहोनी अंगणात गोरक्षा ते पाचारी. ऐकून श्री गुरुची वाणी गोरक्ष निघाला सदनातुनी. परी येताची बाळ पाहिला नैनी पुन्हा आरडोनी पळेतो हा विपर्यास पाहुनी नैनी. मच्छिंद्र विचारी आपुले मनी गोरक्ष व्यापला भये करुनी बाळ येथे ठेवावे. मग स्वशिरीचे काढूनी वसन त्यावरी निजवली बाळरत्न. मग त्या सदनी संचारून गोरक्षापासी पातला जाता कोळूनी धरले हृदयी. म्हणे वाहसी व्यर्थ भय प्रवाही ते भूत नाही मनुष्यदेही. करभंजन उदेला परितयाची उदय रहाटी सांग जाहली निर्भय पोटी. एरी म्हणे मुलांसाठी खेळत होतो महाराजा हाती घेऊन कदर्म गोळा. पूर्णपणी रचला पुतळा. परिनेनो कैशी झाली कळा भूत त्यात संचरले. लोपोनी सकळ कदर्म नीती दिसू लागली मानवाकृती.
तेने भय व्यापून चित्ती पळालो मी मुलांसह. यावरी मच्छिंद्र बोले वाणी, तू ते सांगितली संजीवनी, तो मंत्र घोकिता शनी करीत होतासी काय तू. एरी म्हणे आज्ञा तुमची, भंगिली नाही शपथ पायांची, खेळता वाणी मंत्राची सांडली नाही महाराजा. कदर्म पुतळा करिता हाती, परी मंत्र सांडिला नाही उक्ती, चुकलो नाही शिक्षे हाती ओपू नका गुरुनाथा. ऐसे ऐकता गोरक्षवाणी, मच्छिंद्र तोषला आपुले मनी. म्हणे बा बरी केली करणी, उठ आता वेगेसी. मुख कवळूनी चुंबन घेत, हास्य मानुनी कुरवाळीत, म्हणे होई आता स्वस्थ, चाल वेगी पाडसा. एरी म्हणे गुरुनाथा, तुम्ही आणले आहे भूता, तो मज खाईल प्रांजळ आता, बाहेर नेऊ नकाची. मच्छिंद्र म्हणे एकमात, हे बाळ नसे रे भूत, तुवा घोकोनी संजीवनीत मनुष्य पुतळा तो झाला. जैसा गौरव किरडा स्थान, बाळ झाला उत्पन्न, त्याच नीती खेळता कदर्म, बाळ उदया ते आले हो. ऐसी एकता गुरुगोष्ठी, म्हणे भूत नोहे तपोजेटी. मच्छिंद्र म्हणे भयपोटी, सांडी मनुष्य ते असे. ऐसे एकोणी प्रांजळ मत, मग श्री गुरुचा धरुणी हात, बाळ होते चिरपदरात, तयापासी पातले. बाळ उचलोनी मच्छिंद्रनाथ, आपल्या शिबिरा घेऊन या जात, गोदुग्ध आणोनी पान त्वरित, ते बाळ पापै केले. यावरी वास वसन झोळी करून अत्तघातला गहिनी नंदन. यावरी तया गावींचे जन शिबिरापाशी पातले. नाथचरणी अर्पून माथा, पुसती हे नाथ समर्था, बाळ कोणाचे हालविता, श्रवण करू इच्छितो. मग झाला वृत्तांत मच्छिंद्रनाथ, तया ग्रामस्था निवेदित. तो एकोनी सकळ वृत्तांत, आश्चर्य करती क्षणोक्षणी. म्हणे धन्य धन्य संजीवनी, हा कलित उदेला उशना मुनी, परित्याही प्रत्यक्ष सर्व गुणी नाथ मच्छिंद्र वाटतो. पहा पहा हा गुरुदैत्य, शवशरीरा सावध करीत, परित्या म्हणाया जडदेहस्थ, जीवदशा व्यापतसे. तरी तैसा नोहे मच्छिंद्रनाथ, कदर्म पुतळा केला जिवंत. तस्मात शुक्र तो त्या तुलनेत, सहस्त्रभागी दिसेना. तरी उष्णा न म्हणू म्हणू संमती, द्वितीय ब्रह्मा पातला क्षिती, तीही संमत गौणचित्ती, मच्छिंद्र भाग्य दिसतसे. पहा पहा विधिराज, उत्पन्न करी जगा सहज, तरी मूळ त्यात असे बीज, बीजा समान रूक होय. यावरी आणिक दुसरा अर्थ, विधी स्व अंगे उत्पत्ती करीत, तैसा नोहे मच्छिंद्रनाथ, शिष्य हाती करविला. महाबीजा वीण जाण, कधर्मी केला मनुष्य उत्पन्न, तस्मात धन्य विधीहून मच्छिंद्रनाथ मिरविला. ऐसे परस्परे भाषण करिता गावीचे सकळ जन यावरी बोलती नाथा कारण. नाथ निकट बैसोनिया म्हणती महाराजा प्रतापतरणी, बाळाचे कष्ट करू जाणे जननी, ती तो बाळका न दिसे करणी. गैबीनंदन हासे पहा बाळाचे कष्ट उत्कृष्ट, पुरुषा होईनात ते नाथा श्रेष्ठ, परी यासी धर्म जननी वरिष्ठ, करून द्यावी महाराजा ती ते बाळक करी अर्पण, करील तयाचे संगोपन, तुम्हा लागे कष्ट दारुण, होणार नाहीत महाराजा. ऐशी एकता जगाची वाणी. मान तुकावी मच्छिंद्र मुनी, म्हणे बाते धर्म धर्मजननी, कोणती करावी महाराजा. ऐसे बोलता मच्छिंद्रनाथ, विचार करिता ती ग्रामस्थ, तो ग्रामा माझे विप्रगृहात मधुनामा नांदतसे, तयाची कांता लावण्य खानी, पतिव्रता धर्मपत्नी, सत्यसंचित धर्म सर्वज्ञानी, ज्ञानकळा पै असे, नामे कौतुका असे गंगा, निर्मळपणी असे भंगा, पतिसेवे अंतरंगा, जगा माझी मिरवली, उदरी नाही संतती, तेने विवळ प्रेमचित्ती, संतती विन कामगती, संसार ते वेदना, सदा वाटे हुरहुर, लोकांचे पाहुनी किशोर, चित्ती पाहुनी चिंती गहीर, साशंकित होता ती, नाना यज्ञ संततीसाठी, करुणी बैसले होते जटी, उपाय न चाले परमकष्टी, जगा माझी मिरविला. ऐसे असता उभयजन, तो दैवे उदेला मादून सा कारण, ग्रामस्था करी तयाचे स्मरण, अकस्मात पै झाले, जैसा द्रोणाचा विषमकाळ, निवटावया उदेला उत्तम वेळ, सहज खेळी गांधारी बाळ, विटी कुपात पडियेली, की रत्नांची म्हणे उत्पत्ती, म्हणून देव दानवमती, अब्धिबंथनी उदेली चित्ती, एक भावे करुनिया, तन्याये मधुविप्राचे, दैव उदेले जगमुखे साचे, म्हणून स्मरण निघाले तयाचे, मान्य पडले सर्वांसी. मग मच्छिंद्रनाथा विनवणी करून म्हणती महाराजा मधुब्राह्मण, तयाची कांता परमसगुण, ज्ञानकळा असे की तो ओपुनी बाळ गोमट, तेथेची होईल पूर्ण शेवट, पुत्रार्थी या परमानिष्ट दिवस असती महाराजा. ऐसे ऐकुनी मच्छिंद्रवाणी, पुत्राच्या राहे संरक्षणी. मग त्या विप्रा बोलवूनी कांते सहित आणले, परिते भार्या लावण्य राशी, सद्गुणवर्या जगासी, नाथ पाहताच ते चित्तासी, ओळखले हृदयात, मनात म्हणे मच्छिंद्रनाथ, उत्तम जागी दिसून येत, सकळ जग मान देत, तस्मात श्रेष्ठ आता हे. तो जो जगामाजी आहे भला, तो तैसाची परलोका ठेला, जो जगी जाय मानवला, परलोकी मानवला, तोची एक आणिक भविष्य अवश्य जाण, अर्थार्थी परिगमन. मग कौतुकाने जवळ घेऊन बाळ ओटी ओपीतसे, म्हणे माय ओ my एक, हा बाळ आहे वरदायक, नवनारायणातील एक, करभंजन मिरवेला.
याचे होता संगोपन फेडील दृष्टीचे पारण. जगा माझी स्थूल वटमान पुत्र तुझा मिरवेल हा. म्हणशील हा होईल कैसा तरी कीर्तिध्वज मित्र जैसा की देवकीचा हरी जैसा वंद्य असे जगाते. माय मी काय सांगू गहन या बाळाचे चांगुलपण. मूर्तिमंत याचे सेवे कारण कैलासपती उतरेल गे. तयाची निवटूनी अज्ञान राशी हा अनुग्रह होईल तयासी. आणून ठेवील निवृत्ती पदासी. निवृत्ती माने मिरवणी म्हणे हा योनी संभवला जगामाजी सहजगे मिरवला. परी अति गहनी नाम याला गहनी से देई का. यावरी आणिक सांगतो तुजसी आम्ही जातो तीर्थस्थानासी. उपरी फिरुनी द्वादश वर्षी गोरक्ष बाळ येईल गे. तो याती अनुग्रह देऊन मायगे करील सनातन. परी तू आता जीवित्व लावून संगोपन करियाचे. यावरी बोली कौतुके सती की महाराजा योगमूर्ती बाळ ओपिले माझे हाती. परिसंशय एक असे तुम्ही द्वादश वरुषा आला परतोन बाळ न्याल की मजपासून. मग कैसे जननीपण जगा माझी मिरवावे. मग केल्या कष्टाचे आचरण मज मिरवेल की भाडाईतपण. तरी प्रांजळपणी आत्ताची वचन मज प्रती सांगिजे. पहा पहा जी आशाबद्ध सकळ जग असे प्रसिद्ध. तरी इच्छा प्रांजळ शुद्ध बुद्ध एक भागी लावाजी. तुम्हा आशा असेल याची तरी तैसीच गोष्टी सांगायाची. मग नाथ गोष्टी ऐकून तिची प्रांजळ वचन बोलतसे. माये संशय सांडुनी मुनी बाळ न्यावे आपुल्या सदनी. माझी आशा बाळा लागुनी गुंतत नाही जननीये. परी तुझ तुझा लाभो सुत प्रांजळपणी मिरवी जगात. तू माय हा सुत लोका माझी बोलतील. मी आणि माझा शिष्य गुंतणार नाही या आशेस. हा बाळ तुमचा तुम्हास लकलकीत बोलतो परी गोरक्षानुग्रह देईल यास. पुढे जाईल तीर्थस्नानासी तू सांभाळ तुझपाशी चिरंजीव असो हा. ऐसे बोलुनी ग्रामस्थांते शपथपूर्वक साक्षसहित निर्मळपणी करुणी चित्त कौतुक सदनी बोलवी. मंत्रे चर्चुनी भूती माळा मोहनास्त्र घातले गळा. कौतुके स्पर्शित हृदय कमळा पयोधरी पय दाटतसे. मग ते बाळ लावून स्तनी गावीच्या आणूनी सुवासिनी पलखांत घातले प्रेमे करुणी घनी नाम स्थापिले. यावरी मच्छिंद्र काही दिवस तया ग्रामी करुणी वास. मग सवे घेऊन गोरक्षास तीर्थस्थाना चालिला. पुसुनी सकळ ग्रामस्थांसी निघता झाला गौरवेसी. मार्ग लक्षुनी तीर्थस्थानासी बद्रिकाश्रमी जातसे. परिमार्गी चालता वाटोवाट श्री गोरक्षाची घेऊनी पाट.
कार्यरूपी कार्य घेऊन लोट परीक्षिते पाहतसे. नंतरी ते पाहता परी विषमाशी विषम दिसती सर्व कार्यासी. मग मच्छिंद्र विचार करी मानसी, तप पूर्ण नसे या मुळीच पदरी पैसा नसता की दान मिरवी दांभिका व्यसा. तेवी मंत्र हेतू तपोलेशा विना विषम आहे हा. तरी आता बद्रिकाश्रमी बद्रिकेदार उभा स्वामी, तया हाती गोरक्ष ओपुनी तया लागी रुजवावा. ऐसा विचार करुनी चित्ती उभयता हिंडले नाना तीर्थी. मग लक्षुनी हिमाचल मार्गाप्रती बद्रिकाश्रमाप्रती पै केले गेले परी तेथील कथन पुढील अध्यायी होईल श्रवण. अर्थ धरुनी अपूर्ण स्वीकार करावा श्रोत्यांनी. तुम्ही विचक्षण श्रोते संत सदा तुमचा धुंडी सुत सेवे लागी अर्थी प्राणात ग्रंथ आदरी मिरवितसे. तुमचे कृपेचे लेऊन भूषण नरहरिवंश पूर्ण कवी मालू धुंडी वदन संतगणी मिरविला. स्वस्ति श्री भक्ती कथा सार संमत गोरक्ष काव्य किमयागार सदा परिसोत भाविक चतुर दशमाध्याय गोडहा अध्याय दहावा ओव्या एकशे शहात्तर. श्री कृष्णार्पणमस्तु. शुभम भवतु. नवनाथ भक्तिसार दशमाध्याय समाप्तः. भक्तांनो, ही नवनाथ भक्तिसार श्रवण सिरियल ही खास तुमच्यासाठी सुरू केली आहे. ज्यांच्याकडे वेळ नाही, ज्यांच्यावर प्रपंचाच्या जबाबदाऱ्या आहेत, जे वयस्कर आहेत, जे देवळात जाऊ शकत नाहीत, जे शारीरिकदृष्ट्या अक्षम आहेत, ज्यांना बसून पारायण करणे शक्य नाही, त्यांच्यापर्यंत देखील नवनाथांचे आशीर्वाद पोहोचावेत, हाच या मोहिमेचा खरा हेतू आहे. जर तुमच्या घरात असे कोणी असतील तर हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत जरूर पोहोचवा. खाली कमेंटमध्ये जय नवनाथ जरूर लिहा. व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. व्यंकटेश ज्योतिष या चॅनलला जरूर तुमचा पाठिंबा द्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम पुढचे सर्व अध्याय तुम्हाला वेळेवर ऐकता येतील. ही एक भक्ती नाही, ही एक श्रवण भक्ती मोहीम आहे. या पवित्र यात्रेत माझ्यासोबत तुम्ही नक्कीच सामील व्हा. भेटूया पुढच्या अध्यायामध्ये, तोपर्यंत शुभम भवतु. धन्यवाद.